नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण मेष रास, कन्या रास, मिथुन रास, वृश्चिक रास, सिंह रास आणि कुंभ रास बघितले होते. आज आपण बघायचे आहे तूळ रास आणि मीन रास या दोन राशींचा मृत्यू षडाष्टक योग येतो. प्रेमात असलेल्या प्रेमविवाह करणाऱ्या जोडीदारांना आणि जर ह्या दोन राशी येत असतील तर मोठा प्रश्न पडतो, यक्ष प्रश्न पडतो की विवाह कसा पद्धत कसा करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रास ही बघायची आहे चंद्र रास, चालू नावावरून बघायची नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर तूळ रास याचं कारण मृत्यू षडाष्टक योग देण्याचं कारण असं आहे की दोघांचे स्वभाव निरनिराळे असल्यामुळे भविष्यामध्ये त्रास होऊ शकतो. या दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राने विचार करून हे केलेलं आहे. परंतु जर मुलाची आणि मुलगीची जर स्वभाव बदलण्याची जर तयारी असेल, लग्नानंतर न भांडण्याची जर तयारी असेल तर ते सुद्धा स्वभाव चेंज होण्याचे कुंडलीमध्ये योग असावेच लागतात, त्याशिवाय स्वभाव अशा व्यक्तींचे चेंज होत नसतात. तर मात्र याच्यावरती मात सुद्धा करता येते. आणि त्याच्याबरोबर हे मी प्रॅक्टिकली सांगतो, आणि त्याच्याबरोबर बघायचं झालं तर संपूर्ण कुंडलीचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण हा जो योग आहे मृत्यू षडाष्टक योग, हा फक्त राशीनुसार काढलेला आहे. राशीनुसार फक्त त्या व्यक्तीचा स्वभाव समजतो, बाकीच्या गोष्टी समजत नाही. बाकीच्या गोष्टी समजण्यासाठी वैवाहिक जीवनाचं सुख आहे किंवा नाही, आयुष्य भरपूर आहे किंवा नाही, संतती सुख आहे किंवा नाही, यासाठी अनेक बाकीचे ग्रह बघावे लागतात, त्यांना विचारात घ्यावं लागतं. त्यासाठी कुंडलीचा पूर्ण अभ्यास करावा लागतो. आता तूळ रास आणि मीन रास ह्याच्यामध्ये काय फरक आहे? तूळ राशीचा राशी स्वामी शुक्र हे आपल्याला माहिती आहे. तूळ राशीचा राशी स्वामी शुक्र असल्यामुळे शुक्र हा वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये जो म्हणजे अत्यंत पत्नीवरती प्रेम किंवा रसिक अशी ही शुक्राची रास आहे. तर मीन ही गुरुची रास आहे. मीनचा राशी स्वामी आहे गुरु, आणि गुरु आपल्याला माहिती आहे की अध्यात्मामध्ये असणारी व्यक्ती असते. गुरुचा प्रभाव ज्यांच्या कुंडलीमध्ये असतो किंवा राशी मीन राशी ज्यांची आहे, अध्यात्म आणि रसिकपणा यांची सांगड आपल्याला माहिती आहे प्रॅक्टिकलमध्ये सुद्धा होऊ शकत नाही आणि म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या सुद्धा होऊ शकत नाही आणि ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा होत नाही. म्हणजे गुरु आणि शुक्र हे कुंडलीमध्ये आपण बघायला गेलो तर एकमेकांचे शत्रू आहेत. गुरु हा जसा सात्विकपणा आहे तसाच हा शुक्र ग्रह हा काय आहे, दानवांचा राजा आहे असं म्हटलं जातं. राक्षसांचा राजा शुक्र आणि देवांचा राजा गुरु असं समजलं जातं. त्यामुळे या दोन राशी एकमेकांशी विरुद्ध स्वभावाच्या आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की मंगळ आणि शुक्र हे दोन ग्रह सुद्धा कुंडलीमध्ये बघणं गरजेचं आहे. मंड मंगळ हा आयुष्य देतो त्या व्यक्तींसाठी आणि शुक्र हा वैवाहिक जीवन कुंडलीमध्ये दाखवतो. त्याच्याबरोबर पस्तीस पुढे जर मुलाचं आणि मुलीचं वय झालं असेल तर कृपया या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे हे जास्त गरजेचं आहे, कारण भविष्यामध्ये त्रास होणार आहे म्हणून बिन लग्नाचे राहण्याची परिस्थिती यावेळेला येऊ शकते. आणि जर नुसता हा योग आहे म्हणून जर लग्न कॅन्सल करत असाल तर मात्र परिस्थिती कठीण होऊ शकते, कारण ऑलरेडी डोक्यावरती पाणी त्या व्यक्तींचे गेलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.